तर महायुतीला 22 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि एक अपक्ष, आणि तो अपक्ष कदाचित सांगलीचे विशाल पाटील ज्यांनी ऐनवेळी बंडखोरी केली आणि काँग्रेसमधून जेव्हा त्यांना तिकीट मिळालं नाही तेव्हा ते लिफाफा या चिन्हावर लढले, त्यामुळे कदाचित या ठिकाणी लिफाफ्यातून त्यांना बऱ्याच प्रमाणात मतदान झाले की काय, अर्थात 4 जूनला त्याचं उत्तर कळणार आहे. त्यामुळं त्या ठिकाणी संजय काका पाटील यांना आता कदाचित ते पिछाडीवर आहेत, त्यामुळं एकंदरीत असा अंदाज सांगतोय की संजय काका पाटलांच्या बाबतीतली अँटी इन्कम्बन्सी असेल तिथे, किंवा मग चंद्रहार पाटील यांना उभं केल्यामुळे ठाकरे गटानं काँग्रेसला जागा न सोडल्यामुळे जी काही नाराजी होती तिथल्या काँग्रेस समर्थकांमध्ये, काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये, कदाचित त्याचं उत्तर विशाल पाटलांच्या माध्यमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला असेल. हेच ते विशाल पाटील होते जे मागच्या वेळी सांगलीमधूनच स्वाभिमानी या पक्षाकडून लढले होते, पण त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. आणि आपल्याला आठवत असेल गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी जवळपास 3 लाखांहून जास्त मतं घेतली होती आणि संजय काका पाटील निवडून आले. त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी विशाल पाटील हे अपक्ष आघाडीवर असल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. विश्वजित कदम यांचं नेतृत्व मांडणारे विशाल पाटील, अर्थातच वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातले विशाल पाटील, आणि यावेळी कुठेतरी सांगलीत काँग्रेसला डावललं गेलं याचा पहिल्यांदाच पहिल्यापासून नाराजीचा सूर विश्वजित कदमांनी आळवला होता. काँग्रेस कमिटी जी मुंबईची काँग्रेस समिती आहे, महाराष्ट्राची काँग्रेस समिती आहे किंवा भारताच्या पातळीवर जी काँग्रेसची समिती काम करते त्या ठिकाणी जाऊन दिग्गजांच्या भेटी घेऊन मल्लिकार्जुन खरगे यांच्या कानावर देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं, नाना पटोलेंच्या कानावर टाकलं की कुठल्याही परिस्थितीत सांगलीतली उमेदवारी ही आपल्याला मिळाली पाहिजे. पण तिकडे चंद्रहार पाटील 400 450 गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर धडकले आणि उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना उमेदवारी देखील जाहीर करून टाकली. डबल महाराष्ट्र केसरी असलेले चंद्रहार पाटील यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस किंवा इतर घटक पक्षांची चर्चा देखील केली नाही, चर्चा न करता देखील उमेदवारी जाहीर केली. तिथे कुठेतरी काँग्रेसचं आणि उद्धव ठाकरेंचं बिनसलं. अर्थात संजय राऊत देखील सांगलीला जाऊन आले, त्यावेळी त्यांनी देखील या संदर्भामध्ये आपली भूमिका व्यक्त केली. पण इथे कुठे ना कुठेतरी आता काँग्रेस विशाल पाटलांवर कारवाई करेल असं चित्र उभं करण्यात आलं, पण तसं काही घडलं नाही. नंतर आपल्याला आठवत असेल त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे मतदान झाल्यानंतर सांगलीचं तिथे सांगलीच्या शहराध्यक्षांनी एक स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं होतं आणि त्या स्नेहमेळाव्याच्या आयोजनात विशाल पाटलांनी देखील हजेरी लावली होती. त्यामुळे आता काँग्रेसचे असलेले म्हणजे महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा न पाळता विशाल पाटलांनाच कदाचित यांनी मदत केली की काही, मग त्यामुळे दोन गट त्या ठिकाणी आता निर्माण झाले, म्हणजे महाविकास आघाडीचा धर्म पाळणारे आणि एक काँग्रेसचे. त्यामुळे आता तिथे काय नेमकं घडणार आहे, विशाल पाटील निवडून आलेच तर तिथली समीकरणं कशी असतील, चंद्रहार पाटील निवडून आले तर तिथली समीकरणं कशी असतील, याची सगळी उत्तरं आता अर्थातच निश्चितपणे आपल्याला 4 जूनला कळतीलच. पण नेमकं आता सगळ्यात महत्त्वाचा